आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
महानगरपालिकेत एमआयएम पक्ष चार वरुन पोहोचला दहावर, विरोधी पक्षनेते पद एमआयएम पक्षाकडे. Dhule महाश शहरात महापालिका निवडणुकीत भाजपनंतर एमआयएम पक्ष दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरला आहे. गेल्या निवडणुकीत चारचा असणारा आकडा आता दुप्पट होत दहावर पोहोचलाय. त्यामुळं महापालिका निवडणुकीत विरोधी पक्षनेते एमआयएम पक्षाकडे असण्याची शक्यता आहे. ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एमआयएमचे माजी आमदार फारुख शहा यांनी एमआयएम पक्ष सोडून अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश केला होता. त्यांच्या पक्षांतराच्या या निर्णयामुळे Dhule शहरात एमआयएम पक्षाला मोठा फटका बसेल अशी सर्वत्र चर्चा होती. मात्र एमआयएम पक्षाची धुरा इशाद जहागीरदार यांनी सांभाळत महापालिका निवडणुकीची जबाबदारी स्वीकारली आणि रणनीती आखली. एमआयएम पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष असदुद्दीन ओवैसी यांनी पक्षाचे नेते अकबरुद्दीन ओवैसी यांनी धुळ्यावर विशेष लक्ष दिलं होतं. त्यामुळे चार वरून एमआयएम पक्ष दहावर पोहोचली आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकीत एमआयएम दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष ठरल्यानं सत्ताधारींवर लक्ष ठेवण्यासाठी एमआयएम पक्ष आता प्रमुख विरोधक म्हणून महापालिकेत विरोधी पक्षनेतेपदासाठी प्रयत्नशील असणार आहेत. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.